नमस्कार, हॅलो फ्रेंड, Annapurna Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे बटाटा रवा पराठा. हे बघा, चला बघूया सामग्री पराठ्याची. हे बघा, बॉईल केलेला बटाटा घेतलेला आहे, त्याला सोलून घेतलेला आहे स्वच्छ. आता याला खिसून घेऊया. असं खिसून घ्यायचं याला. मुलाला टिफिनवर पराठा द्यायला भाजी द्यायची गरज नाही आहे. पराठा दिला तरी मुलं छान टेस्टी पराठा होते, छोट्या मुलांना खूप आवडते. घेतलेले आहे 3 कांदे, छोटे आहे कांदे. कांद्याला पण असं खिसून घ्यायचं, छान झालेले आहे हे खिसून. आता हे घेतलेले आहे ते पण असे खिसून घ्यायचे. बटाटा खिसून घेतलेला आहे. यामध्ये हे कांदा खिसून घेतलेला घातलेला आहे. त्यामध्ये हे टमाटर खिसून घेतलेलं घातलेलं आहे. कोथिंबीर, चम्मच हिरव्या मिरचीचा पेस्ट घातलेला आहे. तिखट खारट वाटी रवा घेतलेला आहे, ते घातलेला आहे मी. 1 वाटी मैदा, नुसार मीठ, 1 चम्मच ओवा घातलेला आहे, अर्धा चम्मच हिंग घातलेला आहे. त्यामध्ये हे बघा, मटक्यात दही लावलं होतं मी, ते ताक बनवलेलं आहे, ते ताक घालत आहे. मडक्यातलं दही छान टेस्टी आणि चवीदार बनते घरचं, म्हणताना मी मटक्यात दही लावलं. कलरसाठी हळद घातलेली अर्धा चम्मच आणि जिरा पावडर, धणे पावडर घातलेला आहे. त्याला मिक्स करून घेत आहे. मस्त मिक्स झालेलं आहे. थोडं पाणी घालणार आहे. जिरा अद्रकचा पेस्ट 1 चम्मच घातलेला आहे टेस्टसाठी. मिक्स करून घेत आहे. पूर्ण मिक्स झालेलं आहे.
बॅटर रेडी झालेला आहे. आता याला कवर करून ठेवते आहे. पराठे बनवून घेऊया. छान टेस्टी पराठे प्रमाणे आपण सर्व पराठे बनवून घेऊया. याला 2 मिनटं कवर करत आहे. पलटवून घेतलेला आहे. बघा किती छान बनलेला आहे, छान कलर आलेला आहे, पराठा झालेला आहे. असा पलटवून घ्यायचा. बघा छान झालेला आहे, हा तयार झालेला आहे. हे बघा रेडी झालेली डिश, टिफिन तयार झालेला आहे, डिश तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.